अकरावा आंतरराष्ट्रीय योगा दिन सारं जग साजरं करतंय, हे आपणा सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. मेघना बोर्डीकर. पतंजली योग हरिद्वार नंतर प्रसिद्ध असलेल्या निशुल्क चालत असलेल्या योगा केंद्रामार्फत व आमदार बालाजी कल्याणकर यांच्या पुढाकारातून आज नांदेड येथील भक्ती लॉन्स येथे ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीत अकरावा आंतरराष्ट्रीय योगा दिन संपन्न झाला. यावेळी बोर्डीकर म्हणाल्या, बाराही महिने जिथे योगा केला जातो अशा लोकांना प्रोत्साहन करण्यासाठी खास आज या कार्यक्रमासाठी मी आले. योगा हा प्रत्येकाच्या आयुष्यात किती महत्त्वाचा आहे याचं प्रधानमंत्री मोदींच्यामुळे भारताला नाही तर पूर्ण जगाला सर्वांना कळालेलं आहे. अकरावा आंतरराष्ट्रीय योगा दिन आज पूर्ण जग साजरा करतंय हे आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे.
पावन स्मृतीमध्ये त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नांदेड नगरीमध्ये आणि या ठिकाणी प्रसादही वाटप आहे.
अ, माझे विधानसभेतले सहकारी आदरणीय अर्जुनराव कल्याणकर साहेबांच्या मतदारसंघामध्ये योग शिबिराचं आयोजन आज अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त केलं होतं आणि खूप सुंदर हे सातत्याने बाराही महिने रोज इथे योगा
कृपया आपण थोडंसं कळ घ्यावी, कृपया आपण थोडासा साथ द्यावी. या ठिकाणी आपण प्रसाद म्हणून गुरूंना विनंती आहे की आपण.
चविष्ट प्रसाद आहे.
केला जातो आणि अशा लोकांना प्रोत्साहन करण्यासाठी खास आज ह्या कार्यक्रमासाठी मी आले आणि आनंद झाला की मोठ्या संख्येने योगी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि योगा हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचा आहे याचं महत्त्व पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या मुळे आपल्या सर्वांना कळालेलं आहे.
सर्वांना या प्रसादाचा लाभ घ्यायचा आहे आणि महत्त्वाचा अभ्यास आपण घेऊया. सर्वांनी बसून घ्यावं. फक्त दहा मिनिट, जास्त घेणार नाही. दहा मिनिटामध्ये आपण समापन करूया. आणखीन सात वाजायला पण तीन पाच मिनिट कमी आहे.
भारतीयांनाच नाही तर जगामध्ये सर्वांना मोदीजींच्यामुळे योगाचं महत्त्व कळालेलं आहे.
पहा, जो योग करेल तो निरोगी निरोगी असेल.
अकरावं आंतरराष्ट्रीय योगा दिन आज पूर्ण जग साजरा करते हेही आपल्या सर्वांना अभिमानाची गोष्ट आहे.
थोडं हे म्युझिक थोडीशी साऊंड जे बासरी आहे ना, थोडा आवाज वाढवा बासरीचा.
आणि म्हणून इथे ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित झाल्यानंतर सगळ्यांचा डेडिकेशन बघून मलाही आनंद झाला आणि चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
आणि सर्वांना अवघ्या दहा मिनिटामध्ये प्रसाद मिळणार आहे. दहा मिनिटात. आणि सर्व सर्व.